नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण उत्तर महाराष्ट्रात विद्यापीठात नोकरीची संधी आलेली आहे. त्यामध्ये कशाप्रकारे अर्ज करायचा, क्वालिफिकेशन काय, लास्ट डेट काय, याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांना माझी विनंती की चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जातील. तर कवयित्री बहिणाबाई चौधरी NMU Jalgaon Recruitment 2024, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव अंतर्गत भरती जाहीर करण्यात आली आहे. या भरतीच्या माध्यमातून प्रॅक्टिसचे प्राध्यापक पदाच्या रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. या भरतीसाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहे. इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज ऑफलाईन किंवा ऑनलाईन ईमेल पद्धतीने करायचा आहे. म्हणजे तुम्ही इथे दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकतात. समजा तिथंच जवळपास असेल तुम्ही जळगावला, तर तुम्ही ऑफलाईन पद्धतीने पण देऊ शकतात आणि जर तुम्ही दूर असेल तर ऑनलाईन पद्धतीने म्हणजे ईमेलवर सुद्धा आपला अर्ज पाठवू शकतात. संस्थेचं नाव आहे कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव. भरले जाणारे पद आहे अभ्यासाचे प्राध्यापक म्हणजे प्रोफेसर ऑफ प्रॅक्टिस. अर्ज करण्याची पद्धत आहे ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही पद्धत आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 19 ऑगस्ट. आज आहे 30 जुलै, 19 ऑगस्टपर्यंत तुम्हाला अर्ज करू शकतात, भरपूर वेळ आहे. ईमेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या ईमेलवर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. अर्ज पाठविण्याचा पत्ता आहे कुलसचिव कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव. ऑफलाईन पद्धतीने जर तुम्हाला पोस्टाने पाठवायचं असेल तर या पत्त्यावर तुम्ही तिथं पाठवायचं आहे. आणि नोकरीचे ठिकाण आहे जळगाव. अर्ज कसा करायचा? तर या भरतीसाठी इच्छुक उमेदवारांनी ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकतात. त्यासोबत तुम्हाला आवश्यक कागदपत्रे जोडायची, म्हणजे तुमचं जे क्वालिफिकेशन असेल ती सर्व कागदपत्रांची एक एक झेरॉक्स प्रत त्याच्यासोबत जोडायची. आणि शेवटची तारीख आहे 19 ऑगस्ट 2024. तर अशा प्रकारे ही भरती आहे. महत्त्वाच्या ज्या लिंक्स आहे, समजा जाहिरातीची PDF, website आणि ईमेल ॲड्रेस, हे सर्व मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तिथे जाऊन तुम्ही व्यवस्थित चेक करा, जाहिरात एकदा व्यवस्थित शांततेत वाचा आणि मग अर्ज करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.